यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी गल वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी न काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी न काना वाजवी बासरी. जय हो जय हो. वा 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 वा. हे यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वा हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी न काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. 12-16 गवळ्याच्या नारी, आल्या बाजारी. वा. हा यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी न काना वाजवी बासरी. यशोदा ए बाळ श्रीहरी, येऊ नको रे गोकुळ नगरी. जे हो जे हो. हा उभा राहा ना. काय म्हणे बाई?
हा यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी न काना वाजवी बासरी. आ एका जनार्दने गवळण राधा. प्रेरणा मी आला आले मुकुंदा. जे हो जे हो. आ आ यमुन जवी बासरी. उभा उभा उडा. आ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, हो, हो. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी न काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. असं करा जरा. असं गोल धरा, गोल धरा, गोल धरा, गोल धरा. अरे नटवलं सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्याने राधेला नटवलं. हरी बोल. ए राधेला नटवलं लगीन राधेच पटवलं, राधेला नटवलं लगीन राधेच पटवलं, सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं राधेला नटवलं, सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं राधेला ए राधेला नटवलं लगीन राधेच ठरवलं, राधेला नटवलं लगीन राधेच ठरवलं. गा हरिबोल. हा मथुरे आ गागर घेऊन पाण्यासी जाता, गागर घेऊन पाण्यासी जाता.
हा हा, येताने जातान काना आम्हा आडविता. जे हो, जे हो. वा वा. हा, सोन्यान नाण्यान डाग दागिन्यान राधेला नटवलं. सोन्यान नाण्यान डाग दागिन्यान राधेला ए हा लगीन राधेच ठरवलं, राधेला नटवलं, लगीन राधेच ठरवलं. हाला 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 जरा हाला, भाकरी खाली हाला. ए मथुरेसी जाता. दही दूध घेऊन मथुरेसी जाता. हा, येताने जातान काना आम्हा आडविता. सोन्यान नाण्यान डाग दागिन्यान राधेला नटवलं. वा वा, हाला हाला हाला. हाय, सोन्यान नाण्यान डाग दागिन्यान राधेला नटवलं. सोन्यान नाण्यान डाग दागिन्यान हरिबो राधेला नटवलं, लगीन राधेच ठरवलं. राधेला नटवलं, लगीन राधेच ठरवलं. वा वा, काय भारी गायक आहे. एका जनार्दने गवळण राधा. हा, एका जनार्दने गवळ. अरे वाजव कसं मी गायक लय भारी आमचे. ले तुला गोविंदा शरण मी आले, तुला गोविंदा. हा, शरण मी आले तुला गो. ए सोन्यान नाण्यान डाग दागिन्यान राधेला नटवलं. सोन्यान नाण्यान डाग दागिन्यान राधे जेव राधेला नटवलं, लगीन राधेच ठरवलं. हा, राधेला नटवलं, लगीन राधेच ठरवलं. सोन्याला नटव.
आ सोन्यानं राधेला नटवलं. सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं राधेला नटवलं, राधेला नटवलं, लगीन राधेच ठरवलं, राधेला नटव. ए उभा राहा. आ लोभ. हाय रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू ला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला मी खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. ए रडू नको बाळा अन मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अन मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला. सोन्या चांदीचा भवरा तुला मी खेळाया देते, चांदीचा भवरा तुला मी खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
ए रडू नको बाळा अन मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अन मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एक जनार्दनी बाळा झोका मी देते, एक जनार्दनी बाळा झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते. ए रडू नको बाळा अन मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अन मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन.
सोन्याचं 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 बासिंग.
पंढरपुरात बाशिंग, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं. हो जत.
राजा भीमख्याती होती रुक्मिणी उपवर.
राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या. शूरवर्णने ओ ए सोन्याचं बाशिंग, ए सोन्याचं बा पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत बाशिंग लगीन देवाच लागत. म्हण 9 लाख मोठे विठुरायाच्या लग्नाला. हॅलो हॅलो हा 9 लाख मोठी कसाला. हा गडबडी करता. हो लगीन देवाचं लागलं, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. नवरी नटली, नवरी नटली, गणबाई सुपारी फुटली, नवरी नटली, गणबाई सुपारी फुटली. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नट ग. आ आलं वरारी कोण कोण, आलं वरारी कोण कोण, आलं वरारी कोण कोण, आलं वरारी कोण कोण. अरे कृष्ण नारायण आले विष्णू नारायण. ए जय नवरी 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 नवरीली गणबाई सुपारी फुटली, नवरी नटली गणबाई सुपारी फुटली, नवरी नटली गणबाई सुपारी फुटली. लाग आडवारारी कोण कोण, आडवारारी कोण कोण, आलवाराडी कोण कोण, आलवाराडी कोण कोण. अरे विठ्ठल भगवान आले.
नवरी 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 नटली, गणबाई सुपारी फुटली. गौरी नटली, गणबाई सुपारी फुटली. नवरी नटली, गणबाई सुपारी फुटली. कंडरारी कोण कोण आले, वराडी कोण कोण आले, पार्वती गजानन आले, पार्वती गजानन. या या जेजुर गडावर सुपारी फुटली. नवरी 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 नटली, गणबाई सुपारी फुट. नवरी नटली, गणबाई सुपारी फुटली. ओ वडारी कोण कोण, वडारी कोण कोण आली, अंबिका गण आली, अंबिका गवळण. बानू नवरी नटली खंडरायाच्या लग्नाला, बानू नवरी नटली. नवरी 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 नटली, गणबाई सुपारी फुटली. नवरी नटली, गणबाई सुपारी फुटली. नवरी नटली, गणबाई सुपारी फुट. राधालिया जोडीला वजली माळीला, राधालिया जोडीला वजली जोडीला. हरी बोल. गोकुळ नगरीला आता नेतो ग राधे तुला, माझ्या गोकुळ नगरीला.
आ गौऱ्याची राधा मी नंदाचा काना. तू गौऱ्याची राधा मी नंदाची काना. आले दे कमला. ए राधा आलिया जोडीला वर गोकुळ नगरीला, राधा आलिया जोडीला गोकुळ नगरीला. नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. Hello hello. Radhe Radhe ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे. हो राधे राधे ओ राधे राधे, राधे राधे ओ राधे राधे. ओ राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे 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 श्याम मिला दे. ए राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला.
राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे. राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे. ते महादेवाचा काढला का फोटो?